महाराष्ट्रातला सर्वात प्रतिष्ठित लोकसभा मतदारसंघ म्हणजे baramati. त्याच्या प्रसिद्धीचं कारण तर सर्वांनाच माहिती आहे, पवार घराण्याची ही पारंपरिक जागा. पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पवार घराण्यातच ताटातूट झाली असून आता एकच घराणं एकमेकांविरोधात उभं ठाकलंय. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून त्यांच्या पत्नी sunetra pawar रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून खासदार supriya sule लढणार आहेत. शरद पवार स्वतः या मतदारसंघातून 6 वेळा खासदार झालेले आहेत. यानंतर 2009 पासून supriya sule येथून सलग 3 टर्म खासदार राहिले आहेत. वडिलांचं baramatiवर वजन असूनही यंदा मात्र ही जागा supriya sule यांना कठीण जाऊ शकते. त्याची अनेक कारणं आहेत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की baramatiची जागा कोणाच्या पारड्यात पडू शकते. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. Pawar कुटुंबातून सर्वप्रथम 1984 साली शरद पवार निवडून आले होते. त्यावेळी ते काँग्रेस पक्षात होते. यानंतर 1991 साली ajit pawar येथून निवडून आले, पण अवघे 47 दिवस ते इथून खासदार होते आणि पुन्हा एकदा शरद पवार यांनी baramatiचा गड राखला. baramatiमध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. दौंड, इंदापूर, baramati, Purandar, Bhor आणि खडकवासला. यामध्ये 2 ठिकाणी भाजपाचे आमदार आहेत, 2 ठिकाणी राष्ट्रवादीचे आमदार आहेत, तर 2 ठिकाणी काँग्रेसचे आमदार आहेत. baramatiमधील जनतेचे तसे पवार कुटुंबियांसोबत भावनिक संबंध आहेत. मात्र आता दोन्हीच बाजूला पवार कुटुंब असल्याने मतदारच बुचकळ्यात पडलेत. supriya sule यांच्याबाबत सांगायचं झालं तर 2006 ते 2009 या दरम्यान त्या राज्यसभा खासदार होत्या. त्यानंतर 2009 साली त्यांनी पहिल्यांदा baramatiमधून लोकसभा निवडणूक लढवली. त्यांनी भाजपाच्या कांता नलावडे यांचा 3,36,831 मतांच्या फरकाने पराभव केला होता. यानंतर 2014 साली पुन्हा एकदा त्या निवडून आल्या. मात्र 2019 साली त्यांचा विजय जरी झाला असला तरी एक मोठा धोका त्यांच्या समोर आला, तो म्हणजे भाजपाच्या कांचन कुल यांना पडलेली तब्बल 5,30,940 मतं. मुळात कांचन कुल यांनी पहिल्यांदाच निवडणूक लढवली होती आणि इतकी मतं त्यांच्या पारड्यात पडली. कांचन कुल या पवार कुटुंबियांच्या जवळच्या नात्यातील आहेत. sunetra pawar या त्यांच्या आत्या लागतात. त्यामुळे एका अर्थी पाहायचं झालं तर 2019ची लढत सुद्धा नात्यातलीच होती. supriya sule या मातब्बर उमेदवाराच्या विरोधात उतरून baramatiमधून 5 लाख मतं मिळवणं ही सुळे यांच्यासाठी धोक्याची घंटा होती. त्यामुळे supriya sule यांनी गेल्या 5 वर्षात baramati loksabha मतदारसंघात जनसंपर्क वाढवलाय. ग्रामीण भागातील विद्यार्थिनींना सायकल वाटपाच्या उपक्रमातून तसंच ज्येष्ठांसाठी आरोग्य शिबिर, महिलांचे विविध कार्यक्रम यातून त्या सतत लोकसभा मतदारसंघात राहिल्या. संसदेत अतिशय अभ्यासू भाषणातून त्यांनी उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार 2 वेळा मिळवलाय. त्यांची संसदेतील उपस्थिती भारतात सर्वात जास्त आहे. पण या सर्व गोष्टी यंदाच्या निवडणुकीत कदाचित बाजूला सारल्या जाऊ शकतात. 2014च्या निवडणुकीत supriya sule यांना पुरंदर खडकवासला मतदारसंघात महादेव जानकर यांच्यामुळे फटका बसला होता. तर 2019 साली त्यांना दौंड, भोर आणि इंदापूर तालुक्यात मतांचा फटका बसला होता, कारण कुल कुटुंबाचा या तालुक्यांमध्ये जास्त प्रभाव आहे. त्यामुळे सुळे यांना निश्चितच 2024ची निवडणूक जड जाऊ शकते, कारण भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार समर्थकांची एकत्रित मतं थेट sunetra pawar यांना पडू शकतात. आता sunetra pawar यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्या कधीही सक्रिय राजकारणात नव्हत्या, तर समाजसेवा आणि इतर सामाजिक कार्यांमध्ये होत्या. मात्र आता उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी baramati काबीज करण्यासाठी त्यांना रणांगणात उतरवलंय. गेल्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये फाटाफूट झाली. ajit pawar यांनी पक्ष फोडून सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला.
त्यानंतर पवार कुटुंबियांचे पक्षाप्रमाणेच दोन गट झाले आहेत, जे आता एकमेकांच्या पराभवासाठी आसुसलेले आहेत. supriya sule यांच्यासारख्या तगड्या उमेदवारासमोर आपल्याच कुटुंबातील व्यक्तीला उभं केलं तर भावनिक होऊन मतदार मत देतील असंही अजित पवार यांना वाटलं असावं. त्यामुळे बारामतीचा supriya sule विरुद्ध sunetra pawar हा लढा अगदीच अटीतटीचा आणि निर्णायक ठरू शकतो एवढं नक्की. महाराष्ट्राच्या राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.